नमस्कार. ayurved या शाखेविषयी सविस्तर बोलण्यासाठी आज बियॉन्ड बुक्समध्ये माझ्यासोबत आहेत विख्यात आयुर्वेदाचार्य डॉक्टर अनुप्रिता बोरा मॅडम.
नमस्ते.
बियॉन्ड बुक्समध्ये आपलं स्वागत. अनुप्रिता बोरा या गर्भसंस्कार कोच म्हणून काम करतात, त्याचप्रमाणे इन्फर्टिलिटी कन्सल्टंट म्हणूनही त्यांचं काम मोठं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं काउन्सिलिंग पेशंटसोबतचं आम्ही ऐकलेलं आहे, म्हणून त्यांना आज आम्ही बियॉन्ड बुक्सच्या या सेगमेंटमध्ये इन्व्हाइट केलेलं आहे. मॅडम, आपलं बियॉन्ड बुक्समध्ये स्वागत. मला सांगा, बी एम एस ही फॅकल्टी निवडताना नीटच्या एक्झाममध्ये जर चांगले मार्क नाही मिळाले किंवा आपण म्हणूयात की कट ऑफ नाही साधला गेला तर विद्यार्थी बी एम एस कडे वळताना दिसतात. असं चित्र साधारणपणे आपण गेली अनेक वर्ष पाहतोय. काय सांगाल
आधी होत असेल किंवा होतही होतं, पण आता अ, ज्या अ, प्रकारे आपण पुढे चाललोय, कोरोनाच्या नंतर प्रत्येकाला एक आयुर्वेदाची पॉवर जशी माहीत पडली आहे आणि अ, मोठमोठ्या जर कंपन्या बघितल्या, जे प्रॉडक्ट बनवतात, ते प्रत्येकजण हर्बलकडे वळायला लागला आहे.
तुम्ही? हम्म. बनवतात.
तर त्यामुळे बी एम एसकडे अ, ओढा वाढत चालला आहे आणि खरंच आयुर्वेदामध्ये तेवढी शक्ती आहे हे आता कुठेतरी कोरोनानंतर लोकांना कळायला लागलेलं आहे.
हम्म. कळायला लागलं. हम्म.
त्यामुळे बी एम एसकडे जाणाऱ्यांची ही संख्या भरपूर आहे.
भरपूर आहे. हा. दुसरा एक आयुर्वेदाविषयी एक समज म्हणा, गैरसमज म्हणा, असा पसरलेला दिसतो की हे शास्त्र संस्कृतमध्ये शिकवलं जातं, मराठीमध्ये शिकवलं जातं आणि मुलं तर इंग्लिश मीडियममधून ट्वेल्थ पास आउट झालेली आहे. पुढे जाऊन ayurved शिकताना त्यांना लँग्वेज प्रॉब्लेम येणार आहे. त्यामुळे कदाचित आयुर्वेदाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा तेवढा आपण म्हणूयात इतर पॅथीनीत का रुळलेला दिसत नाही.
अ, काही कॉलेजेस आहेत जे टोटली इंग्लिशमध्येच शिकवतात.
अच्छा.
काही कॉलेजेसमध्ये मराठी शिकवलं जातं आणि संस्कृत हे बोलीभाषेमधलं संस्कृत असतं.
हम्म.
जरी तुमचं आधीपासून संस्कृत नसेल तरी तुम्ही फर्स्ट इयरला ते शिकू शकता.
नसेल. हो.
माझंही स्वतःचं नव्हतं, मीही फर्स्ट इयरला शिकले आहे.
अच्छा. नव्हतं. अच्छा.
तर ते language is not at all a problem. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला तीन अ, भाषेमध्ये पेपर लिहायची सोय आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर पुस्तकं तिन्ही भाषेमध्ये आहेत.
हम्म. अच्छा.
संस्कृत जरी मेन असलं तरी तुम्हाला बाकीच्याही भाषांमध्ये त्याचे अ, सर्व बुक्स अवेलेबल आहेत आणि बरेचसे कॉलेज आता फक्त इंग्लिशमध्येही शिकवायला चालू झाले आहेत.
हम्म.
तर आता ते अपडेशन अ, चालू झाले, त्यामुळे आता लँग्वेज प्रॉब्लेम येईल असं मला नाही वाटत.
झालेलं वाटत नाही. हा, म्हणजे तो आधी बाऊ केला जायचा संस्कृतचा, मराठीचा, तो आता मागे पडलाय.
हो. नाहीये.
बी एम एस हा एकच अभ्यासक्रम आहे की आयुर्वेदाशी रिलेटेड आणखी काही अवेलेबल आहेत अ, आज अभ्यासक्रम?
बी एम एस हा आयुर्वेदाशी रिलेटेड एक अभ्यास आहे.
हो.
त्याच्यानंतर अ, काही म- म्हणजे जर तुम्हाला फक्त हर्ब्सची माहिती पाहिजे तर तुम्ही बी एस सी ॲग्रिकल्चर पण करू शकता.
हं. अच्छा.
हां, पण जर टोटली पूर्ण आपल्या आयुर्वेदामध्ये किंवा आपल्या वेदांमध्ये जो ayurved आला त्या तो जर शिकायचा असेल तर मग B M S. B M S हां, फॉर the treatment purpose तुम्हाला बी एम एसच करायला लागतं.
For the treatment. हं.
आणि पुढे जाऊन मात्र त्याच्यानंतरही बरेच कोर्सेस आहेत. म्हणजे जर तुम्हाला इमर्जन्सी मेडिसिनमध्ये जर काही प्रॅक्टिस करायची असेल तर त्याच्यामध्ये डिप्लोमा तुम्ही करू शकता.
अच्छा.
त्याच्यानंतर तुम्हाला जर सर्जरी असिस्ट करायची आहे तर त्याचाही डिप्लोमा आहे.
अच्छा.
योगाचा डिप्लोमा आहे. इव्हन तुम्ही डायटिशियन म्हणून काम करणार असाल तर त्याचा वेगळा डिप्लोमा आहे. म्हणजे प्लेन बी एम एस करून तुम्हाला नाही स्पेशलायझेशन करता आलं तर तुम्ही अ, असे छोटे छोटे कोर्सेस करूनही तुम्ही बाकीच्या गोष्टी करू शकता.
हं. ओके.
Not necessary की फक्त बी एम एस केल्यावर आपण फक्त प्रॅक्टिसच करू शकतो असं नाहीये.
हं.
हे फील्ड खूप व्हास्ट आहे.
असं नाही. हं.
इव्हन आता जे हर्बल प्रॉडक्ट्स काढतायत कंपन्या, हां हां, त्याच्यासाठी कंटेंट रायटिंगसाठी बी एम एस लोक हायर केली जात आहेत.
तो ट्रेंड येतोय आता सगळा. हं, म्हणजे आलाय आता. हं. अच्छा. हं.
तर त्यामुळे तुम्हाला कंपनीमध्ये पण आता सध्या स्कोप आहे बी एम एस वाल्यांना.
अच्छा. हां.
तर फक्त प्रॅक्टिसच करायला लागते हा भाग नाही.
हा भाग नाही. हां. म्हणजे डॉक्टर आहे की डॉक्टर हा कन्सेप्ट इथे लागू होत नाही.
हम्म. नाही होत.
हां. म्हणजे इथे तुम्ही अ, अनेक क्षेत्रांमध्ये तुमचं योगदान देऊ शकता.
देऊ शकतो. हो.
हां, म्हणजे तुमच्या नॉलेजचा उपयोग इतरही फील्डला होऊ शकतो.
हो, हो.
हं.
कारण आज तुम्ही इथे जर ग्लॅमर नसतं तर तुम्ही इथे आला नसता, आपण गप्पाही मारल्या नसता.
आलोच नसतो अगदी. राइट.
तर कुठेतरी या गोष्टी आहेत.
हं.
फक्त अ, या बाबतीत अवेअरनेस नाही आहे की जर तुम्ही खरंच आयुर्वेदिक प्रॅक्टिस केली तर तुम्ही खूप पुढे जाऊ शकता.
अवेअरनेस. हं, हं. हं.
म्हणजे ग्लॅमर आहे, इकॉनॉमिकली पण तुम्ही स्टेबल होऊ शकता.
हं.
आणि अजून एक, तुम्हाला जर खरंच पुन्हा अ, काही करायची इच्छा असेल, सेवाभाव असेल तर तोही तुम्ही करू शकता.
हो, हो, हो. करू शकतो.
म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला बी एम एस केल्यानंतर किंवा त्याच्यानंतर स्पेशलायझेशन जरी केलं तरी तुम्ही करू शकता.
हं. म्हणजे मला आठवतं की किंवा आपण वा- आपल्या वाचनात आलेलं आहे की पूर्वी गावामध्ये दोनच माणसं शिकलेली असायची. एक त्या गावातले शिक्षक आणि दुसरे त्या गावातले वैद्य.
हां. वैद्य.
म्हणजे तोच ट्रेंड जर आपण म्हणूयात किंवा तीच पार्श्वभूमी आजही तशीच आहे किमान.
हां, हां.
म्हणजे ते जे गावामध्ये अ, वैद्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन असायचा किंवा ते ग्लॅमरच म्हणूयात त्या काळात, ते त्यांना मिळायचं. ते आज वेगळ्या फॉर्ममध्ये असेल, पण आता परत एकदा ते मिळायला सुरुवात झाली किंवा ते एस्टॅब्लिश झालंय ग्लॅमर.
हो. आता खूप अ, म्हणजे आयुर्वेदाचे दिवस छान आले आहेत आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये सुरुवात सुद्धा आयुर्वेदाने होती आहे.
छान आलेत. हां, हां. हां, हां.
चहापासून, आयुर्वेदिक चहापासून सगळ्या गोष्टी चालू झाल्या आहेत.
चहापासून ayurved सुरू झाला. हां, हां. म्हणजे आयुर्वेदामध्ये पंचकर्म हा बेस आहे किंवा ट्रीटमेंटसाठी पंचकर्माचा अ, वापर केला जातो आयुर्वेदामध्ये.
हो.
पंचकर्म नेमकं काय?
पंचकर्माबद्दल खूप जणांना खूप गैरसमज आहेत की खूप मोठी प्रोसिजर आहे, खूप साऱ्या गोष्टी आपल्याला होणार आहेत.
हं.
म्हणजे लोकं जेवढं सर्जरीला घाबरत नाहीत तेवढं पंचकर्माला घाबरतात, जसं काय बॉम्ब पडणार आहे.
हं. हं. बॉम्ब पडणार.
पण असं काही नाहीये. काही ठराविक काळानंतर तुम्ही गाडी जशी सर्व्हिसिंग करता तशा बॉडीची सुद्धा सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे.
हं. करेक्ट. हं.
हे हे जे आहे हे ऋतुमानानुसार सुद्धा करता येतं. तुम्हाला काही डिसीज आहेत तरी करता येतं. आणि याच्यामध्ये पाच कर्म येतात: वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण.
हं, हं, हं. ओके. म्हणून त्याला पंचकर्म म्हटलं.
तर म्हणून पंचकर्म म्हणलेलं आहे. आणि आता तुम्हाला जर प्रत्येक ह्याची एका एका सेंटेन्समध्ये माहिती देते. जे काही आपण खातो ते अनडायजेस्टेड झालेलं असतं, ते टॉक्झिन्स असतात.
हं. हो.
मग आपण म्हणतो की ते बाहेर गेले पाहिजेत, तर त्याला काढायचेच हे पाचवे आहेत.
हो. हं. अच्छा.
जे काही तुमच्या बॉडीमध्ये टॉक्झिन्स आहेत त्याचा नियरेस्ट पाथ, जर त्या अप्पर बॉडीमध्ये टॉक्झिन्स आहेत तर तुम्ही वमननी काढता, लोअर बॉडीमध्ये आहे तर ते विरेचननी निघतं.
हं. ओके. अच्छा. विरेचन करता. हो.
आता याच्यामध्ये वात पित्त कफ परत वेगळं आलं, पण मी हे लेमन लँग्वेजमध्ये सांगते तुम्हाला.
हं. बरोबर. हो, हो, हो.
आणि बस्ती म्हणजे जो वाताचा प्रकार आपल्याकडे म्हणला जातो त्याच्यासाठी मेनली बस्ती दिली जाते, म्हणजे एनिमा दिला जातो.
हं, हं, हं. अच्छा.
आणि नस्य म्हणजे नेझल ड्रॉप.
Nasal drop. हो.
हां, आणि रक्तमोक्षण म्हणजे आता जर तुम्हाला काही इथे स्किन डिसीज झालाय तर त्याच्या नियरेस्ट वेनमधून आम्ही काही ब्लड काढतो, त्याला आपण रक्तमोक्षण म्हणतो.
अच्छा. अच्छा.
रक्तमोक्षण सुईने होतं किंवा आपण जळू लावतो, असे बरेचसे प्रकार रक्तमोक्षणचेही आहेत.
अच्छा. हं.
तर हे असे पाच प्रकार आहेत, यात घाबरण्यासारखं असं काहीच नाही
हं. म्हणजे भीती नाहीये उलट. म्हणजे तुमचं शरीर एक प्रकारे अ, स्वच्छ होणार आहे.
नाहीये.
त्यातले टॉक्झिन्स निघून जाणार आहेत आणि पंचकर्म ही संज्ञा ह्या पाच क्रियेला मिळून आहे.
निघून जाणार आहे. हो हो,
म्हणजे ती काही एक क्रिया नाहीये, की जसं तुम्ही एक ऑपरेशन म्हणता.
ही हे पाच आहेत, पण प्रत्येकाला पाचही करायला नाही लागत.
<clears throat> नाही लागत. हां, हा मुख्य प्रकार.
हो, हां, म्हणजे तुमची प्रकृती काय आहे, तुम्हाला काय त्रास होत आहे, ऋतू कोणता चालू आहे, याच्यानुसार आपण ठरवतो की कोणती क्रिया होणार.
बरोबर आहे. हं.
जरी पाच असतील तर त्यातले गरज असेल तर आपण बऱ्याचशा क्रिया करतो, नाहीतर एक सिंगल क्रिया पण तुमची बॉडीची पूर्ण शुद्धी करते.
अच्छा. हो. अच्छा. अच्छा. म्हणजे पंचकर्म म्हणजे तुम्हाला पाचही कर्म करावे लागतील.
असं
हाही अ, म्हणजे एक समज आहे. तर तो आज बऱ्यापैकी आम्हाला समजलं, की एक क्रिया त्यातली जी तुम्ही अ, डिसाईड कराल त्याची प्रकृती पाहून, त्याप्रमाणे त्याला ती सुद्धा सफिशियंट असणार आहे.
नाही. हो, सफिशियंट असणार आहे.
अच्छा.
हो.
हां. आणि मग त्याला जोडून मला असं विचारायचं आहे, की अ, जनरली आपल्याकडे भारतातल्या लोकांची मानसिकता अशी आहे, की आजारी पडलोय मी मग डॉक्टरला मग मला आठवण येते, की मला डॉक्टरकडे जावं लागणार.
हां.
तर तसं आयुर्वेदामध्ये काय आहे नेमकं?
हां.
म्हणजे आजारी पडल्यावर यायला हवं तुमच्याकडे, की आजार होऊ नये म्हणून यायला हवं तुमच्याकडे?
आयुर्वेदाचं गोल आहे स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम.
हां.
म्हणजे जो स्वस्थ आहे ना तो बाबा चांगलाच राहो म्हणून पण आमच्याकडे दिनचर्या सांगितलेली आहे, ऋतुचर्या सांगितलेली आहे.
ओके. हां.
आणि त्याच्यामध्ये त्या त्या ऋतूनुसार तुम्ही कसं वागायला पाहिजे, कसं जेवायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे आणि कोणते कर्म करून घ्यायला पाहिजे हे दिलेलं आहे.
हं. घ्यायला पाहिजे.
म्हणजे जो स्वस्थ आहे तो स्वस्थच राहो, पण आजारी पडल्यावर आमच्याकडे येऊ नका असंही नाहीये.
हं. स्वस्थच राहावं. ओके.
जो आजारी पडून आलाय त्यालाही नीट करा.
हं.
म्हणजे हे खूप मोठं गोल आहे आयुर्वेदाचं.
बरोबर. अच्छा. हां, हां, हां.
असं खूप कमी म्हणजे काय म्हणतात, आयुर्वेदाचं गोल जे आहे ते स्वस्थ लोकांसाठी पण आहे आणि आजारी लोकांसाठी पण आहे.
हं. म्हणजे आज आपण ज्याला लाईफस्टाईल म्हणतो, डाएट म्हणतो किंवा आता हे जे अ, नवीन ट्रेंडिंग करणारे वर्ड्स आहेत.
हो. हं.
बेसिकली अ, याचं ओरिजिन आयुर्वेदामध्येच आहे.
हो, दिनचर्या म्हणजे लाईफस्टाईल.
लाईफस्टाईल.
त्याच्यामध्ये तुमचे तुम्ही जिम करता, त्याच्यामध्ये व्यायाम सांगितलेला आहे.
हो, हो.
त्याच्यानंतर जे तुमचं डेली रुटीन आहे, अगदी एवढ्या लेव्हलपर्यंत सांगितलं की तुम्ही उठायला कधी पाहिजे किंवा तुम्ही अंघोळ करताय तर ती जेवणानंतर नाही करायची, जेवणाच्या आधी करायची.
हं. हं. आधी करायची. हो.
म्हणजे अगदी टायमिंग सुद्धा इतके ॲक्युरेट सांगितलेत आणि ते जर तुम्ही पाळले तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही स्वस्थ राहता.
हं. स्वस्थ राहता.
आणि जे काही आता आपण असं म्हणतो की आजूबाजूचं वातावरण खराब होतं किंवा काही ऋतूंचा तुमच्या शरीरावर इम्पॅक्ट पडतो, मग त्या त्या ऋतूमध्ये ते ते कर्मही सांगितलेत की तुम्ही जरी हे सगळं फॉलो करत असाल तर एखादी शुद्धी तुम्ही त्या त्या ऋतूमध्ये करून घ्या.
हं. हं. करून घ्या.
जसं ऑक्टोबरमध्ये खूप जणांना ऍसिडिटीचा त्रास होतो, तर ऑक्टोबरमध्ये जनरली आम्ही विरेचन रेकमेंड करतो.
हं. हं.
पावसाच्या काळामध्ये वात वाढतो, वाताचा त्रास व्हायला लागतो, त्यावेळेस आम्ही बस्ती सांगतो. पण असं नाहीये की तुम्ही आजारी पडलात तरच या.
हं. तरच या.
तुम्ही असंही करून अं, काय म्हणतो आपण, सर्व्हिसिंग झालीये म्हणजे गाडी पुढे व्यवस्थित चालणार ही जी गॅरंटी तुम्हाला असते, तसं पंचकर्म केलं आणि हे सगळं फॉलो केलं तर तुम्हाला ती गॅरंटी वर्षभर राहते की आपल्याला आता काही होणार नाहीये.
हं. हं. राहते. So you are fit and fine हा मेसेज तुम्ही तुम्हाला स्वतःलाच देता जेव्हा तुम्ही हे सगळं फॉलो करता.
Yes. Yes, yes. येस.
हं. आणि मग त्या ज्या फिअर्स तयार असतात, म्हणजे काही लोकांना सायकोलॉजिकली पण तसा विचार कर, मला हे झालंय, मला ते झालंय, ह्या ज्या शंका कुशंकांनी अ, म्हणजे अ, व्यापलेले असतात काही जण, त्यांची पण मुक्तता हे जर व्यवस्थित त्यांनी फॉलो केलं तर नॅचरली होईल आणि ते अं, चांगलं परफॉर्म करू शकतात.
हो. ये- केला तर हो. Yes yes yes.
म्हणजे आयुर्वेदाचा अ, जो नेमका विचार आहे, म्हणजे आयुर्वेदामध्ये हेल्थची व्याख्या काय नाही?
हेल्थ म्हणण्यापेक्षा मी स्वस्थ म्हणेल.
हम्म.
तर आयुर्वेदाची व्याख्या आहे समदोष सम अग्निश्च समधातू मलक्रिय प्रसन्न आत्म इंद्रिय मन स्वस्थ इत्यमिधीयते.
हम्म. अच्छा. अच्छा.
म्हणजे तुम्ही विचार करा, आयुर्वेदामध्ये त्यांनी तीन दोष म्हणजे वात, पित्त, कफ, त्याच्यानंतर तीन मल आणि अ, त्याच्यानंतर सात धातू.
हम्म. हो हो. अच्छा.
आपलं शरीर हे सात धातूंनी बनलेलं आहे, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मे अ, मज्जा आणि शुक्र.
अच्छा. हम्म. अच्छा.
हे साती धातू हे तर घेतलं जातं, म्हणजे बॉडी तर तुमची घेतली, पण त्याच्याबरोबर प्रसन्न इंद्रिय, ब्लिसफुल माइंड आणि तुमचे सेन्स ऑर्गन, प्रसन्न आत्म, इंद्रिय आणि मन.
हो. अच्छा. हम्म. ते आता फार महत्वाचं. हम्म.
मन म्हणजे तुमचं माइंड सुद्धा तेवढं स्टेबल पाहिजे, म्हणजे सायकोलॉजिकली पण तुम्ही स्टेबल पाहिजे, तर तुम्ही अ, आयुर्वेदाच्या अनुसार स्वस्थ आहात.
हम्म. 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 बरोबर.
आणि असं जर आपण सगळ्यांना स्वस्थची व्याख्या लावली तर तुम्ही सांगा किती जण स्वस्थ असतील?
हम्म.
कारण स्ट्रेसफुल लाईफमध्ये <laughs>
वेल सेड. <laughs> आणि आणखी एक आयुर्वेदाकडे अ, चांगल्या अर्थाने पाहिलं जातं की आयुर्वेदामध्ये जुनाट आजार जे आहेत त्याच्या रेमेडीज अवेलेबल आहेत. काय सांगाल तुम्ही?
अ, क्रोनिक डिसीजसाठी नक्कीच आयुर्वेदा खूप छान काम करतं. आता तो ट्रेंड का झाला असं मला मी प्रॅक्टिस केल्यानंतर कळलं, की जेव्हा नवीन अ, पेशंट आजारी पडला, की तो लगेच आयुर्वेदाकडे आधी यायचा नाही.
हं.
मग तो जुना झाला आणि मग येऊन आयुर्वेदाकडे ते आहे आणि मग आयुर्वेदाला खूप वेळ लागतो.
हं, हं. अच्छा. हां, हां.
ही कुठेतरी मिसकन्सेप्ट त्याच्यामुळे बसलाय.
अच्छा.
जर तुम्ही सुरुवातीलाच आलात तर तुम्हाला रिलीफ मिळणार आहे.
हां, हां. हं.
तुम्ही विचार करा, जर सात वर्ष तुम्हाला तो डिसीज आहे, सात वर्ष झाले तुम्ही इन्फर्टिलिटीसाठी फिरताय आणि after seven month you are getting a result, तर मग ayurved उशिरा रिझल्ट देतं हे मला पटत नाही.
बरोबर. हं. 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 पटत नाही. अगदी बरोबर आहे. म्हणजे तुम्ही सगळं ट्राय करता आणि नंतर ब्लेम तुम्ही आयुर्वेदाकडे सरकवता. हे जरा अ, म्हणजे
मग पेशंट संपलेले असतात. मग पेशंटला दोन महिने, तीन महिने औषधं घ्यायचं म्हटलं की आयुर्वेदाचा रिझल्ट खूप उशिरा येतो. हे कुठेतरी ब्लेम होतं, पण ते व्हायला नाही पाहिजे आणि तसं नाहीये.
हं. हं. व्हायला नाही पाहिजे. नाहीये. हां. फॅक्ट्स वेगळी आहे आणि परसेप्शन वेगळं गेलंय.
हो. वेगळं गेलेलं आहे.
हं. दुसरं एक आयुर्वेदाबद्दल अ, शंका कुशंका किंवा ayurved नाही करायचं म्हणून तक्रार, की ते पथ्य खूप आहेत.
हां, ते अ, म्हणजे मी तर इथे पुण्यात प्रॅक्टिस करायला लागल्यापासून प्रत्येकाला मला कन्व्हिन्स करायला लागतं, की जेव्हा पेशंट फोनवर पण मला विचारतं अपॉइंटमेंट घ्यायच्या आधी, "मॅडम आप बहुत पथ्य बोलेंगे क्या?"
हं.
तर मला आधी सांगायला लागतं, की "नाही रे बाबा, एवढे पथ्य नाहीयेत. फक्त तुझ्या शरीरासाठी जे चांगलं नाहीये. म्हणजे तू माझ्याकडे आलायस, की अ, पूर्ण पाण्याचा पिंप भरला आणि तो खाली करून द्या.
हं. हं.
तो गढूळ पाणी आहे आणि तुम्ही वरून अजून गढूळ पाणी जर टाकत राहिला, तर ते कधी क्लिअर नाही होणार आहे.
क्लिअर नाही होणार. हो.
मग ते क्लिअर करण्यासाठी आम्हाला काही पथ्य सांगायला लागतात. असं नाहीये की तुम्हाला लाईफ लाँग आम्ही ती पथ्य सांगतो.
हं. अच्छा. हां, हां.
आणि अजून एक पथ्य म्हणजे काय, की आत्ताची लाईफस्टाईल पूर्ण चेंज झालेली आहे.
खूप हो, खूपच.
खूप खराब आहे.
हं.
मग जे लाईफस्टाईल आम्ही घालून देतो, ती आपली पूर्वजांचीच आहे.
हं. हं.
पूर्वज कधी आजारी नाही पडायचे त्याच्यामुळे.
नाही पडायचे. हो.
मग ते मी असं म्हणेल ते पथ्य नाहीये ॲक्चुअली. ते आपलीच लाईफस्टाईल होती, तीच आम्ही परत एकदा त्यांना मॉडिफाय करून सांगतो.
हं. म्हणजे फक्त काही खाऊ नका हे ॲडव्हाइस करणं हे काही पथ्य नाहीये. ते हार्मफुल आहे म्हणून तुम्ही सजेस्ट करा आणि that is again during treatment.
नाही. मग हो. हां.
तुमची ट्रीटमेंट चालू आहे तोपर्यंतच तुम्ही हे करा.
हां, हां.
अदरवाईज you can
आणि कोणतीही गोष्ट अति करू नये.
अति करू नये. हं.
मग ती जर अति होत असेल तर आम्ही सांगतो, बाबा तुम्ही करूच नका.
हं. ayurved ही शाखा एखाद्याने निवडली म्हणजे बी एम एस अभ्यासक्रम निवडला तर त्याला आज काय स्कोप आणि ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला दिसतात?
जर बी एम एस केलं तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ॲज अ डॉक्टर प्रॅक्टिस करू शकता, हे सगळ्यांना माहिती आहे.
हं. हो.
सेकंड, तुम्ही लेक्चरशिप करू शकता ayurved कॉलेजमध्ये.
अ, ayurved कॉलेजमध्ये. हं.
थर्ड, तुम्ही क्लिनिकल रिसर्चमध्ये, रिसर्च सेंटरमध्ये काम करू शकता.
हं.
त्याच्यानंतर अ, काय म्हणतात त्याला, जर स्पेशलायझेशन केलं तर तुम्ही तुमच्या हॉस्पिटल्स उघडू शकता. जसं काही सर्जरीज अलाउड आहेत.
अच्छा. हं, हं.
त्याच्यानंतर तुम्ही क्षारसूत्र करू शकता.
हं.
अ, तुमची स्वतःची फार्मसी उघडू शकता.
अच्छा.
स्वतःचं एखादं प्रॉडक्ट तुम्ही मार्केटमध्ये आणू शकता.
हं.
हर्बल प्रॉडक्ट्स तुम्ही अ, बनवू शकता.
हो, जो की आता अ, ट्रेंड आहे चांगला.
ट्रेंड चालू आहे.
हो, हो.
अशा खूप साऱ्या म्हण फार्मिंग करू शकता.
इव्हन फार्मिंग करू शकता, मेडिसिनल फार्मिंग.
येस.
हं.
फार्मिंगचं पण आता खूप छान कन्सेप्ट चालू झाला आहे.
चालू झालं आहे.
म्हणजे तुम्ही बी एम एसला गेलात तर अ, काही तुमचं वावगं नाहीये.
नाहीये. हां, हां.
म्हणजे जे लोकं आत्ता बी एम एस करतायत त्यांना तर मी नक्कीच सांगेल की अ, म्हणजे मला ही ही गोष्ट नाही मिळाली म्हणून मी बळच आलोय, हे कधीही मनात आणू नका. जे काही करताय ते खूप प्रेमाने करा आणि विश्वास ठेवून करा.
हं. विश्वास ठेवून करा. तो जास्त महत्त्वाचा आहे.
महत्वाचं आहे.
हं. आणि आज जर पाहिलं तर सगळंच अ, बदलतंय, मॉडर्न होतंय. तर ayurved हॉस्पिटल्स पण आता खूप मॉडर्न झालेली अ, कात टाकताना दिसतायत असं आपण म्हणूयात.
हो.
काय वाटतं तुम्हाला?
हो, सध्या अ, जसं की अ, वेगवेगळे फॅशन्स येतात.
हो.
लोकांना फॅशन्स हवे असतात किंवा तुम्ही घर आधी साध्या पद्धतीने बनवायचं, आता फर्निचर पाहिजे असतं.
हं.
तसंच आयुर्वेद आहे. मेन संस्कार, मेन गाभा चेंज नाही होणार आहे. म्हणजे औषधं जे आहेत, त्यांचे कन्सेप्ट जे आहेत ते नाही बदलणार आहे.
हं.
पण हो, पेशंटला कडू लागू नये किंवा पेशंटला टेस्ट छान यावी म्हणून त्याची पॅलेटेबिलिटी चेंज होतीये.
हं.
जसं की तूप प्यायला कंटाळा येतो पेशंटला, मग त्याचे कॅप्सूल्स आले आहेत किंवा काही काढे बनवायला वेळ नाहीये, मग रेडी टू यूज काढे आले आहेत.
चेंज होतं. हं, हं, हं. हं, हं. हं.
काहींना ते काढे पण नकोत, त्याच्या गोळ्याही आल्या आहेत. म्हणजे असं भरपूर अ, आता अपडेशन या ह्याच्यामध्ये फॅकल्टीमध्ये झालेलं आहे.
हं. अपडेशन. हो.
म्हणजे पेशंटच्या मनात जो किंतु परंतु आहे की आयुर्वेदिक म्हटलं की घाणच औषधं असतील, मग टेस्ट खराबच असणार आहे.
हं.
तर असं आता कुठं अ, पिक्चर बदलत चाललंय.
पिक्चर बदलत चाललंय. हं, हं. आणि हॉस्पिटल पण आता खूप सारी अ, मॉडर्न अ, आणि काय म्हणू आपण त्याला, वेल इक्विप्ड झालेली आहेत आणि तो फील येत नाही तुम्हाला की तुम्ही ayurved अ, फॉलो करत आहात.
हो. हो.
असं पण आता एक अ,
सगळीकडे दिसतं आहे म्हणजे सगळं
इव्हन जसं मल्टी स्पेशालिटीचा कन्सेप्ट येतोय, तसाच अ, आयुर्वेदामध्ये पण आता
तसा आयुर्वेदामध्ये पण आता आय-पी-डी चालू होतीये, म्हणजे पेशंटला ॲडमिट करून प्रोसिजर्स होत आहेत. त्याच्यानंतर आता बरेचसे क्लेम अ, पण जसं की आधी व्हायचं की आयुर्वेदावाल्यांना अ, क्लेम नाही मिळायचे, म्हणजे त्यामुळे पेशंटचा ओढा कमी असायचा.
हं. हं.
आता बरेचसे हॉस्पिटल्स असे बनतात की तिथे त्यांचा क्लेम ही पास होतोय.
हो. हं.
म्हणजे तीही अडचण आता दूर व्हायला लागली आहे.
हां, बरोबर आहे. पूर्वी म्हणजे आता जी अ, एक अ, काय म्हणूयात, इन्शुरन्स उघडण्याची आणि सेफ स्वतःला सिक्युअर करण्याची जी एक आता पद्धत अ, समजा रुळते आहे.
हो, हो.
ayurved त्याच्यापासून बाहेर होतं.
हो. तर आता आयुर्वेदाचे बरेचसे हॉस्पिटल्सही बनतायत, आय-पी-डीजही बनतायत, की जेणेकरून पेशंटलाही त्याचा बेनिफिट मिळावा, त्याचे क्लेम पास व्हावे.
हं.
आणि अ, हे बोलता-बोलता अजून एक मी सांगेल, अ, क्ले अ, जसे हे अ, सगळे क्लेम्स किंवा तुम्ही अ, पॉलिसीज उघडल्यावर जसं तुम्ही निःशंक असता, की आता मला काही अ, प्रॉब्लेम येणार नाही.
हो, हो. सिक्युअर्ड फील करता.
सिक्युअर फील करता. पण तुम्ही जर खरंच आयुर्वेदा जर फॉलो केलं किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही जर लाईफस्टाईल चेंज केलं, तर ही पण वेळ खूप कमी वेळा येते.
हं. <chuckles> राइट. म्हणजे हा एक वेगळ्या प्रकारचा इन्शुरन्स तुम्ही देता.
हो, हो.
आणि जसं आपण आता ऑर्गॅनिक फार्मिंग, ऑर्गॅनिक फूड म्हणतोय, तसं काहीसा ऑर्गॅनिक हेल्थ म्हणूनही आपण आपला विचार करायला इथून पुढे सुरू केलं पाहिजे.
हो. म्हणजे जसं ज्या ज्या ऋतूमध्ये जे जे पंचकर्म सांगितले ते करून घेणे किंवा तुमचे जे काही आजार आहेत त्याच्यामध्ये काय लाईफस्टाईल चेंज करता येईल ते करून घेणे. तर या सगळ्या गोष्टी केल्या तर खूप सारं दडपण किंवा खूप साऱ्या गोष्टी बदलतील. शुगरचे पेशंट कमी होतील, बीपीचे पेशंट कमी होतील, कारण हे सगळे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत.
हम्म. Lifestyle, right.
तर त्याला म्हणजे फक्त मेडिसिन घेणं एवढंच ठेवण्यापेक्षा तिथपर्यंत जाऊच नका.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी तुमची लाईफस्टाईल आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन चेंज करून घ्या.
चेंज करू. तर ह्या होत्या डॉक्टर अनुप्रिता बोरा, ज्यांनी आयुर्वेदाविषयीचे जे काही समज, गैरसमज किंवा तिथल्या ऑपॉर्च्युनिटीज आजच्या काय आहेत, ayurved कसं मॉडर्न होतं आहे आणि या पद्धतीनं आपण स्वतःची डॉक्टरकडे म्हणजे जाण्याची कन्सेप्टही आपली आता करेक्ट करायची वेळ आलेली आहे असं मला वाटतं तुमच्याशी बोलल्यानंतर.
हो.
आणि इतर गोष्टीमध्ये आपल्याला आपल्या परंपरांचा सॉलिड अभिमान असतो.
हो.
मग जर ayurved ही आपली परंपरा आहे, आपला वारसा आहे, तर आपण आता त्याच्याविषयीचा प्राईड वाढवला पाहिजे.
हो.
आणि या बियॉन्ड बुक्सच्या सेगमेंटमधून बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं डॉक्टर अनुप्रिता यांच्याकडनं आपल्याला मिळालेली असेल या अपेक्षेसह थांबतो. धन्यवाद. वेगवेगळ्या फील्डचं आजचं स्टेटस आणि त्या त्या फील्डमधल्या उद्याच्या ऑपॉर्च्युनिटीज याविषयी बोलतायत काही महत्त्वाच्या पर्सनॅलिटीज बियॉन्ड बुक्समधून. Vision Classes Online Module या चॅनलवर पाहत रहा Beyond Books.